नमस्कार, मी जया राऊत. वातावरणातील बदल व परतीच्या पावसाने सोयाबीन उत्पादनात घट झालेली भरून निघावी या आशेने शेतकरी झेंडू उत्पादन शेतीकडे वळाले आहेत. औंढा नागनाथ तालुक्यातील सावळी खुर्द, पारडी, केळी, हिवरखेडा, गोजेगाव या शेत शिवारातील दरवर्षीच्या तुलनेत यावर्षी वेळोवेळी वातावरणातील बदल, धुई व सततच्या पावसाने या भागातील शेत शिवारातील सोयाबीन उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. या घटलेल्या सोयाबीन उत्पादनाची उणीव भरून निघावी यासाठी परिसरातील बरेच शेतकऱ्यांनी झेंडू व फुलशेती केली असून दसरा महोत्सव व दीपावलीनिमित्त झेंडू उत्पादनात वाढ व्हावी, यावर्षी झेंडूला कमीत कमी 100 ते 120 रुपये किलो भाव मिळावा अशी अपेक्षा शेतकरी करीत आहे. प्रतिनिधी रमेश सांगळे, गोजेगाव.
मी भास्कर जनार्दन आघाव, राहणार सावळी खुर्द, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली येथील रहिवासी आहे. माझ्या शेतामध्ये मी गेले 8 ते 9 वर्ष झाले झेंडूचे पीक घेत आहे. यावर्षी तर सोयाबीनमध्ये काहीच नाही राहिलं, त्यामुळं काहीतरी बदल करावा म्हणून झेंडूची शेती करतो आहे मी. हा जवळपास 30 गुंठ्याचा प्लॉट आहे माझा झेंडूचा. जर निसर्गाने यावेळेस दसऱ्या दिवाळीला जर साथ दिली तर चांगल्या समाधानकारक मी उत्पन्न काढू शकतो. जर निसर्गाने जर साथ नाही दिली तर मातीमोल हा इतका खर्च केलेला मातीमोल सगळा सुपडा साफ होणार आहे या झेंडूचा. त्यामुळे निसर्गाने साथ द्यावा. खर्च जर धरला तर झेंडूला कमीत कमी 100 रुपयाच्या वरी प्रत्येक मार्केटला रेट भाव चालायला पाहिजेत. जर 100 रुपयाच्या वरी जर मार्केटला भाव आला तर झेंडूची शेती परवडती, नाहीतर 100च्या आत जर मार्केट आलं तर झेंडूच्या खर्चाच्या मानानं शेती परवडत नाही. त्यामुळं जर निसर्गाने जर साथ दिली तर चांगल्या प्रकारे उत्पन्न होईल मला, अशी माझी इच्छा आहे.
ओके.